अगदी, तोच तर थरार आहे त्याचा. आणि हो, सुरक्षिततेची पण पूर्ण काळजी घेतलीय. रंगीत रेलिंग्ज आहेत, मग लाकडी डिझाईनच्या पायऱ्या आहेत, त्यामुळे ते दिसायला पण छान वाटतं आणि सुरक्षितही आहे. आणि अजून एक, तिथे फुलपाखरू सेल्फी पॉइंट पण तयार केला आहे, म्हणजे तरुणाईसाठी खास आकर्षण.
हो ना, म्हणजे सौंदर्य आणि सुरक्षितता दोन्ही गोष्टी साधल्या आहेत. कल्पनाच केली तरी भारी वाटतंय. धबधब्याच्या बरोबर वर उभं राहायचं आणि पायाखालून पाणी वाहताना बघायचं, विशेषतः पावसाळ्यात, म्हणजे साधारण जून ते सप्टेंबर, जेव्हा तो धबधबा अगदी जोरदार वाहत असतो.
हो, तेव्हा तर अनुभव खूपच वेगळा असेल निश्चितच. पण काही गोष्टी आहेत ज्या पर्यटकांनी लक्षात घ्यायला हव्यात. पूल सकाळी आठ ते संध्याकाळी सहा ह्याच वेळेत खुला असतो आणि तिथे जाणारे रस्ते डांबरी असले तरी थोडे अरुंद आहेत.
अच्छा.
त्यामुळे मोठ्या गाड्या किंवा ज्यांना फार अनुभव नाहीये गाडी चालवण्याचा, त्यांना थोडी अडचण येऊ शकते.
म्हणजे स्वतःच्या.